संजय तनपुरे इंटरनॅशनल पैलवान आहे तो. भारतासह जगात गाजणारा पैलवान म्हणजे संजय तनपुरे. या दोन्ही पोरामुळे तिरंगा ध्वज उंच जातो, राष्ट्रगीत गाजलं जातं. अशी दोन्ही पोरं कर्तृत्ववान पोरं. नार देवराष्ट्राची मुलगी आणि पल्लवी बागडे दिग्विजय कुस्ती केंद्रात.
नेहा मडके, नेहा मडके कवठेपिरान हिंद केसरी मारुती माने यांच्या गावची आहे ती. दोन्ही पायऱ्यांनी कॅप लावलेली.
आणि गर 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 आणि कब्जा,
आता मात्र तोंड आत करा.
कब्जा घेतला. आता जाना कहा.
मरावे परी कीर्ती उरावे, कीर्ती रूपाने घराने जिवंत ठेवा. सगळ्या डेरीला घाला नका ऐका.
एक मिनिट,
घरच्या डेऱ्या समृद्ध करा आणि मग राहिलेल्या डेरीला घाला.
कब्जा घेतलेला आहे संजय तनपुरे ना. मामासाहेब मोहळा सराव करतोय पुण्याला कात्रजला.
महिला कुस्तीपटूची कुस्ती साईडला घ्या.
दोन्ही मुली लढाई लागलेल्या आहे, मुली लढाई लागल्या. आपली पोर आता हुडका, आता
अंतिम सत्य जाना
हुडका, आता आपली पोर कुठं आहे ते. त्याच्या हातामध्ये मोबाईल आहे. काय आहे बघा आता. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये संस्कृतीमुळे, बरोबर का, बेडगची कन्या विजयी झाली. आणि दरम्यान कुस्ती कडेला पंच जो निर्णय घेतील तो दोन्ही पैलवानाला मान. अक्षय कदम धनाजी कोळी आलाय का? सनी मध्ये मोईन पटेल आलाय का? सनी मध्ये मोईन पटेल.
सुरुवात झालेली आहे.
नाता काही झालेला नाही संजय, काही झालेला नाही. भारत कीर्तीची पोर आहे तुम्ही दोघंही.
अरे इंटरनॅशनल म्हणतोय आम्ही.
हो, भारतभर नाव आहे तुमचं दोघांचा.
आम्ही कुस्त्या पाहिलेल्या आहे.
अजून काय झालं नाही म्हणल्यावर माणसं आमच्या तोंडाकडे बघायला लागल्यात, काय होतंय का नाही.
अरे पडला का पाडलापेक्षा लढला कसा ह्यात मोठं कौतुक आहे.
प्रशांत दमामे, प्रशांत दमामे, सिद्धी लाईट हाऊस कोण आहे का? आत या.
अशा कुस्त्या असं मैदान.
नंदकुमार पाटील आपणही आत या. Art science commerce college Palus, Laxmanrao
नाथा पवारने कब्जा घेतला.
कब्जा घेतला नातानं, नातानं कब्जा घेतलेला आहे.
आत या.
सेनापूरचा पोरगा.
लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिरचे प्राध्यापक आपण कुस्ती लावण्यासाठी आत यायचं आहे.
हो,
आणि मोरे पैलवान विजयी झालेला आहे.
सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक.
माननीय महेंद्र लाड उपस्थित होता की ना इथं.
आणि मच्छीला प्रयत्न होता नाथा पवारचा.
हो हो आणि
टाळ्या, टाळ्या, टाळ्या.
करा की जरा टाळ्या दोघांना, दोघांना टाळ्या करा आता.
टाळ्या करा, टाळ्या.
हजारो माणसांनी उचल्या फुटल्या माणसांना सबलदारी माणसा.
बघा, म्हणूनच मगाशी सांगितलं, येड्या गबाळ्याचे काम नव्हे.
पलूसला फसवणं तेवढं सोपं नव्हा. कोणीही आतमध्ये हस्तक्षेप करू नका.
अहो जरा समोरची जरा फिरतो राहा.
नाथा पवार एक आग धरून आणलेली आहे त्यानं, आग धरली तरी पुळती असा जो पोरगा आहे तनपुरे.
अहो संजय सुद्धा कमी नाही.
हा
एक कुस्तीचा निकाल झाला, एक बरोबर सुटले आणि तिसऱ्यांदा बाहेर आले. कोण विजय कोण पराजय या पलूसच्या नगरीमध्ये कळणार आहे.
कब्जा मजबूत केलेला आहे नाताला सागर मोरे, एकेकाळचा पलूस नगरीला सुप्रसिद्ध पैलवान.
पलूसच्या श्रावण सोमवार कुस्ती कमिटीसाठी या ठिकाणी
जमीन मधने आग आहे, आग चालू झाली कमी.
जाणार असल्यामुळे लवकर लावायला
2 नंबरची कुस्ती आहे मैदानात. नाथा पवार राजेंद्र शिंदे तात्यांचा पट्टा विजय झाला.
खिशात हात घाला, खिशात. तो गरीबा घरचा पोरगा पण परदेश गाजवला.
ए हलगे,
खिशात हात घाला.
हा हे बघा.